नमस्कार मंडळी, भारत सध्या वेगानं डिजिटलायझेशनच्या दिशेने वाटचाल करत आहे. आधार कार्ड, डिजिटल पेमेंटसाठी UPI आणि डिजिलॉकर सारख्या सुविधांनंतर सरकार आणखी एक मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. आणि हे पाऊल म्हणजे तुमच्या घराचा पत्ता. तोच पत्ता जो अनेकदा चुकीचा लिहिला जातो, शोधायला कठीण पडतो आणि सरकारी सुविधांचा अचूक लाभ घेण्यापासून नागरिक वंचित राहतात. आता तोच पत्ता डिजिटल होणार आहे. केंद्र सरकार लवकरच एक अशी नवीन योजना आणत आहे, ज्या अंतर्गत प्रत्येक घराला एक डिजिटल ॲड्रेस मिळणार आहे. एक डिजिटल ॲड्रेस ID म्हणजेच डिजिटल पत्ता मिळणार आहे. हे डिजिटल ID तयार करण्याचं काम भारत सरकारच्या पोस्ट विभागाकडे सोपवण्यात आलं आहे आणि यासाठी स्वतंत्र कायदाही लवकरच संसदेत मांडला जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. 2025च्या अखेरीपर्यंत ही योजना पूर्णपणे कार्यान्वित होण्याचा सरकारचा उद्देश आहे. आता हे डिजिटल पत्ते नेमके काय करणार आहेत आणि सामान्य नागरिकांसाठी त्याचा नेमका उपयोग कसा असणार आहे आणि त्यामुळे नेमकं काय फरक पडणार आहे हे जाणून घेऊया. भारतासारख्या देशात जिथं विविध राज्यांमध्ये, भाषांमध्ये आणि पद्धतींमध्ये पत्ते लिहिले जातात, तिथं एकांकित स्वरूपात पत्ता शोधणं, समजणं आणि व्यवस्थित डिलिव्हरी किंवा सेवा पोहोचवणं ही अत्यंत मोठी समस्या आहे. अनेकदा घरचा पत्ता इतका गोंधळ टाकणारा असतो की पोस्टमन असो, डिलिव्हरी एजंट असो किंवा एखादी सरकारी यंत्रणा, अचूक ठिकाणावर पोहोचवणं ही अवघड गोष्ट होते. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर सरकारनं डिजिटल ॲड्रेस कोड DAC तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. हे कोड्स म्हणजेच एका घराचा युनिक डिजिटल ओळख क्रमांक असणार आहे, अगदी आधार कार्ड सारखा. हे कोड्स एकदा तयार झाले की त्या घराचं भौगोलिक स्थान समजणं आणि त्यावर आधारित सेवा पोहोचवणं प्रचंड सोपं होणार आहे. या योजनेमुळे केवळ पत्त्यांचा गोंधळ सुटणार नाही, तर अनेक सरकारी योजनेचा लाभ योग्य लोकांपर्यंत पोहोचणं शक्य होणार आहे. एवढंच नव्हे तर या गोंधळामुळे दरवर्षी सरकारला 10 ते 40 अब्ज डॉलर्सचा अतिरिक्त खर्च होतो, जो देशाच्या GDPच्या 0.5% पोहोचतो. या नवीन डिजिटल पत्त्यामुळे हा खर्च कमी होण्याची शक्यता आहे. सर्वसामान्यांसाठी याचा उपयोग कित्येक प्रकारे होऊ शकतो. उदाहरणार्थ, कुणाचं घर जर शहराच्या झोपडपट्टीत असेल आणि जिथं पत्ता नीट मिळत नसेल, तर त्या व्यक्तीला अनेकदा बँकिंग सेवा, ओळखपत्र आणि वीज जोडणी या मूलभूत सेवा मिळवण्यासाठी अडथळा येतो. पण एकदा का डिजिटल ॲड्रेस मिळाला की तो पत्ता मोबाईलवर किंवा कागदावर सहज वापरता येईल आणि कोणतीही सेवा मिळवताना त्याचा उपयोग होईल. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे गोपनीयता. सरकारने स्पष्ट केलं आहे की डिजिटल पत्त्यांबाबत नागरिकांची माहिती अत्यंत गोपनीय ठेवली जाईल आणि यासाठी स्वतंत्र संस्था स्थापन करण्यात येईल. ही योजना सुरू झाली की प्रत्येक घराला डिजिटल ओळख मिळेल आणि हे केवळ शहरांपुरतंच मर्यादित नसेल, तर ग्रामीण भागातल्या घनदाट वस्त्यांपर्यंत या डिजिटल ॲड्रेसचा विस्तार होईल. त्यामुळे भविष्यात कोणत्याही सेवेची डिलिव्हरी, ओळख किंवा तपासणी अधिक प्रभावीपणे करता येईल. डिजिटल इंडिया हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सरकारचा हा महत्त्वाचा टप्पा असणार आहे. आधार कार्ड नंतर आता पत्त्यालाही ओळख मिळणार आहे, ती म्हणजे एक संध, सोपी आणि डिजिटल स्वरूपात. तंत्रज्ञानाच्या मदतीने सामान्य माणसाचं जीवन अधिक सुलभ आणि सन्मानजनक करण्याचा हा प्रयत्न कुठेतरी यशस्वी होतोय असं वाटायला लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुमचं घर लवकरच फक्त पत्ता नसणार, तर तो बनणार आहे एक डिजिटल ओळख. एक अशी ओळख जी देशाच्या नकाशावर तुमचं स्थान ठामपणे दाखवेल, अचूक आणि सुरक्षित. हा फक्त तंत्रज्ञानाचा विजय नाही, हा आहे सामान्य माणसाला दिसणं, ओळख मिळणं आणि सन्मान मिळण्याचा अधिकार. या सगळ्याबद्दल तुमचं नेमकं मत काय? तुम्हाला काय वाटतं की प्रत्येक घराला असा डिजिटल ID मिळायला हवा का?
की अजून एक नवीन प्रयोग आहे? याचा परिणाम काळच दाखवेल. कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.